चला मंडळी, आज गावरान घरगुती स्वाद क्लाउड किचनमध्ये मी आज आपल्याला टिफिनसाठी 5 मिनिटात अगदी वांगे बटाट्याची सुकी भाजी दाखवणार आहे. चला आता आपण रेसिपी बघूया. बघा, असे वांगे कापून घेतलेले आहेत. वांगे बटाटे बघू शकता तुम्ही. या पद्धतीने असे वांगे मी सर्व असे उभे कापून घेतलेले आहेत. जास्त वेळ पाण्यात ठेवून झाला म्हणून काळे पडले हे वांगे थोडेसे. तर थोडंसं पाण्यात टाकताना मीठ टाका, म्हणजे वांगे काळे पडणार नाही. आणि आज हिरवी मिरचीची भाजी दाखवणार आहे मी तुम्हाला. हे बघा, मी हिरवी मिरची घेतलेली आहे, बघू शकता. 3 ते 4 अशा हिरव्या मिरच्या घेतल्या. कढीपत्ता, टोमॅटो, थोडेसे कोथिंबीर, कोथिंबीरच्या काड्या, लसूण, थोडेसे शेंगदाणे आणि थोडंसं खोबरं. चला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सर्व आता फिरवून घेऊया. शेंगदाणे कच्चेच घ्यायचे आहेत आपल्याला. लसूण टाकून घेऊया, शेंगदाणे टाकून घेऊया आणि खोबरं टाकून घेऊया. चला आता आपण हे मिक्सरच्या भांड्याला फिरवून घेऊया. कोथिंबीर, चला आता फिरवून घेऊया. चला वाटण आपलं तयार झालेलं आहे, बघू शकता. असं थोडंसं भरडाच ठेवायचं, जास्त जाड बारीक करायचं नाही खूप जास्त. चला आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊया. गॅस चालू केला मी. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात नक्कीच कळवत चला, आणि कारण तुमचा सपोर्ट खूप मोलाचा आहे आणि त्याच्यामुळेच आम्हाला नवीन नवीन काही ना काही, आमचं क्लाउड किचन आहे, क्लाउड किचनच्या माध्यमातून थोडंसं वेळ काढून आम्ही थोड्या रेसिपी दाखवत राहतो. चला आता तेल गरम झालं. चला आता आपलं तेल छान गरम झालेलं आहे, बघू शकता. थोडीशी आता मोहरी टाकू, थोडेसे जिरे, हिंग, कढीपत्ता, टोमॅटो, चला आता हा टोमॅटो, कढीपत्ता वगैरे सर्व छान परतवून घेऊया. अगदी थोडंसं असं परतवत झालं की लगेच आपल्याला आपलं हे लसूण, खोबरं, हिरवी मिरची, शेंगदाणे हे सर्व वाटण असं घालून घ्यायचं आहे. आता हे वाटण छान परतवून घेऊया आपण, असं दाणेदार होईपर्यंत परतवूया हे मस्त.
अप्रतिम होते ही टिफिनसाठी भाजी, मस्त होते. थोडी ग्रेव्हीमध्ये ठेवली तर ग्रेव्हीमध्ये ठेवू शकता, पूर्ण सुकी ठेवायची तर पूर्ण सुकी ठेवू शकता. पण नक्कीच ट्राय करा, पूर्ण व्हिडिओ बघत चला. पूर्ण व्हिडिओ बघितला तर तुम्हाला आमच्या रेसिपी नक्कीच आवडतील. हे असं सारखं असं परतवत राहायचं आहे आपल्याला पूर्ण मसाला असा. चला बघू शकता कसं तेल सुटलं मस्त मसाल्याला आणि खमंग वास सुटला मस्त, मिरचीचा कोथिंबीरचा असा भन्नाट वास मस्त एकदम. आता आपण थोडंसं अगदी चवीसाठी एवढासा गरम मसाला टाकणार आहे, अगदी अर्धी चमची, आणि हळद. आता छान परतवून घेऊया हे. आणि ह्या मिक्सरच्या भांड्यातलंच थोडंसं पाणी आपण तडका मारूया. चला असं थोडंसं तेल सुटेपर्यंत हे पुन्हा सर्व मसाला असा परतवून घ्यायचा छान. चला बघा छान तेल सुटलं. आता आपल्याला लगेचच वांगे बटाटे टाकून घ्यायचे. बटाट्याच्या फोडी तुम्ही थोड्याशा बारीक केल्या तरी चालेल, आम्हाला छान असे मोठे बटाटे आवडतात म्हणून मी त्या हिशोबाने बटाटे कट केलेले आहे. तुम्ही अजून थोडेसे बारीक पण कट करून घेऊ शकता. चला आता हे छान परतवून घेऊया. आजची टिफिन भाजी मी दाखवली तुम्हाला, तसंच आरतीताईंची पण पर्सनल मेसेज आहे मला आरतीताईंचा की भेंडीची भाजी दाखवा असं. आता पुढची रेसिपी भेंडीची भाजी दाखवणार आहे मी तुम्हाला. हे असं छान मस्त परतवून घ्यायचं. चवीनुसार थोडंसं आता मीठ घालूया आपण. चला आता छान असं परतवून थोडीशी ही भाजी अगदी थोडीशी ग्रेव्हीमध्ये जर केली ना तर चपातीसोबत भाकरीसोबत सुद्धा खूपच मस्त लागते, ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत. चला मी अजून थोडंसं अगदी पाणी घालून घेते, म्हणजे आपले वांगे वगैरे शिजायला थोडंसं एवढं पाणी ठीक आहे. आणि मग नंतर छान सुकी भाजी तयार होते आपली. म्हणजे मुलांना टिफिनला सुद्धा, मोठे मुलं असले त्यांना टिफिनला द्यायला काही अडचण नाही, खूप मस्त. तुम्हाला हे देठं कमी करायचे तर कमी करून घेऊ शकता तुम्ही, कारण मग मुलांना सोपं होतं खायला देठं नसले तर. थोडेसे कमी करून घ्यायचे वांग्याचे देठं. चला आता आपण झाकण ठेवून देऊया आणि अगदी 5 मिनिटे शिजवून घेऊया. चला आता आपण झाकण ठेवून 5 मिनिटात आता आपली भाजी बघूया. चला आता आपण आपली भाजी बघूया.
चला बघू शकता छान मस्त झाली भाजी. अशी थोडीशी ग्रेव्ही एकदम मस्त भन्नाट चव होते या भाजीची, खरंच सांगते तुम्हाला मी. नक्कीच टिफिनला करा. अगदीच दोन दोन लोक तर नक्कीच विचारतील भाजी खूपच, म्हणजे दोन लोक नक्कीच म्हणतील की भाजी खूप छान झाली असं. बघू शकता वांगे छान शिजून गेले. तुम्ही यात थोडासा रसा पण वाढवू शकतात किंवा मग अशी पण ठेवू शकतात. अशी तर खूपच अप्रतिम वरण भातासोबत वगैरे सुद्धा ही भाजी, हिरवी मिरचीचे वांगे बटाटे खूपच मस्त होतात. तुम्ही सुद्धा नक्की करा. आणि मैत्रिणींनो पूर्ण व्हिडिओ बघत चला, म्हणजे तुम्हाला आता थोडीशी आपण वरून कोथिंबीर घातली आणि लगेचच आता आपण गॅस बंद करून घेऊया. चला आता आपण भाजीची टेस्ट बघूया कशी झाली. आता छान प्लेट करून घेतलेली आहे मी, चपात्या केलेल्या आहेत, बघू शकता मस्त. चला आता आपण मस्त टेस्ट करूया भाजीची. चला या तुम्ही पण या मस्त भाजी खायला. आमच्याकडे वांगे बटाट्याची सुकी भाजी, मस्त असं थोडंसं वांग थोडंसं बटाटा. चला या. आ हा हा, एक नंबर झालेली भाजी. तुम्ही सुद्धा नक्कीच करून बघा. आणि मैत्रिणींनो व्हिडिओ शेअर करत चला, व्हिडिओला लाईक करत चला, चॅनल सबस्क्राईब करा प्लीज. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला आम्ही जे व्हिडिओ अपलोड करतो ते तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. आणि रोजच्या रोज म्हणजे रोज म्हणा, आम्हाला जसा वेळ मिळतो तसा आम्ही व्हिडिओ अपलोड करत राहतो. तर आजची वांगे बटाट्याची हिरवी मिरचीची भाजी कशी झाली कमेंट करून नक्कीच कळवा. चला धन्यवाद मैत्रिणींनो.